नमस्कार मित्रांनो, आमच्या एम एम ओ या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण एका अशा व्यवसायाबद्दल समजून घेणार आहोत जो व्यवसाय तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरात करू शकता. आज आपण ज्या व्यवसायाबद्दल बोलणार आहोत तो व्यवसाय म्हणजे प्रॉपर्टी ब्रोकरेज आणि प्रॉपर्टी कन्सल्टंट. हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला कोणत्याही मोठ्या इन्व्हेस्टमेंटची गरज नाही, कोणत्याही मोठ्या ऑफिसची गरज नाही. तुम्हाला गरज आहे स्वतःच्या आत्मविश्वासाची, एका बाईकची आणि एका चांगल्या मोबाईलची. आजच्या वेळेला प्रॉपर्टी सेलिंगचे काम करणे हे वाटते तितके सोपे काम नाही, पण मी आपणास हे काम कसे सोप्या पद्धतीने करता येईल त्याबद्दल सांगणार आहे. पण यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण पाहावा लागेल. प्रॉपर्टीमध्ये खूप प्रकार आहेत. नव्या इमारतीमधील नवीन फ्लॅट, बांधकाम चालू असलेल्या इमारतीमधील फ्लॅट, रिसेल म्हणजे जुने फ्लॅट, प्लॉट, जागा, रेसिडेन्शियल कमर्शियल जागा, दुकाने, शॉप, ऑफिस अशा प्रकारच्या प्रॉपर्टी तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहायला मिळतील. प्रॉपर्टी ब्रोकरेजचे काम करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या संपूर्ण परिसराची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कोणत्याही नवीन व्यक्तीशी बोलताना लाजता कामा नये. तुम्हाला त्याची नाही तर त्याला तुमची गरज आहे असं समजून काम केलं पाहिजे, कारण त्यामुळे आपल्याला समोरच्या व्यक्तीशी बोलताना कॉन्फिडन्स येतो. असं असलं तरी बोलताना तुमची भाषाही तशीच समोरच्या व्यक्तीला इम्प्रेस करणारी हवी. कधीही कोणालाही भेटण्या अगोदर त्या व्यक्तीशी काय बोलायचं आहे त्याची संपूर्ण तयारी करून ठेवा व बोलताना चुकी करू नका. हे काम करण्यासाठी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कोणत्याही ऑफिसची आवश्यकता नाही. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या नावाचे काही व्हिजिटिंग कार्ड छापून घ्यावे लागतील. कोणी नवीन व्यक्ती भेटला व तो तुम्हाला तुमच्या कामाचा वाटला तर त्याला तुमचा कार्ड द्या. त्या कार्डावरती तुमच्या फर्मचं नाव, तुमचा नंबर, तुमचे नाव असणे गरजेचे आहे. हे काम करताना आपल्याला इन्कम दोन पद्धतीने होते. एक म्हणजे प्रॉपर्टी रेंटवर दिलेली असता प्रॉपर्टी घेणाऱ्याकडून एका महिन्याचे भाडे ब्रोकरेज मिळते, तसेच प्रॉपर्टी देणाऱ्याकडूनही एका महिन्याचे भाडे ब्रोकरेज मिळते. जर प्रॉपर्टीचे भाडे दहा हजार रुपये असेल तर दोघांकडून मिळून आपल्याला असे वीस हजार रुपये मिळतात.
प्रॉपर्टी सेल करून आपल्याला दोन पर्सेंट कमिशन मिळते. जर प्रॉपर्टी देणारा आणि घेणारा दोन्ही तुमच्या ओळखीचे असतील तर दोन प्लस दोन बरोबर चार टक्के कमिशन तुम्ही मिळवू शकता. प्रॉपर्टी सेलिंगच्या वेळी जर विकणारा बिल्डर असेल व तो तुम्हाला चांगले ब्रोकरेज देत असेल तर तुम्ही कस्टमरला थोडं डिस्काउंट देऊन त्याच्याकडनं ती प्रॉपर्टी सेल करून घेऊ शकता. असं केल्यास असे काम होण्याचे चान्सेस चांगले असतात. प्रॉपर्टीच्या कामात कस्टमरपर्यंत तुमच्याकडे असलेल्या प्रॉपर्टीची माहिती पोहोचवणे आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमच्याकडील असलेल्या प्रॉपर्टीची माहिती कस्टमरला कशी करणार, यासाठी आजकाल मोबाईलमध्ये वेगवेगळे ॲप्स आले आहेत. त्यांचा वापर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या प्रॉपर्टीची माहिती जाहिरात करण्यासाठी करू शकता. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे एखादा चांगला मोबाईल असणे आवश्यक आहे. कस्टमर प्रॉपर्टी बघण्यासाठी आल्यावर तो येण्या अगोदर आपल्याला त्या जागी असणे आवश्यक आहे. कस्टमरला कधीही वाट पाहायला लावू नका, त्यामुळे कस्टमर नाराज होऊ शकतो. त्यासाठी तुमच्याकडे एखादं वाहन असणं गरजेचं आहे. कदाचित कस्टमरला एखादी दुसरी प्रॉपर्टी बघायची असेल किंवा तुम्हाला असं वाटलं की त्याला अजून एखादी प्रॉपर्टी दाखवली पाहिजे, तर त्याला तुम्ही तुमच्या वाहनावरून दुसरी प्रॉपर्टी दाखवण्यासाठी नेऊ शकता. त्यामुळे तुमचे एक चांगले इम्प्रेशन बनेल. प्रॉपर्टी सर्वे. आपल्याला जर चांगल्या पद्धतीने प्रॉपर्टी ब्रोकरेजचे काम करायचे असेल तर आपल्याला आपल्या विभागातील सेल आणि रेंटसाठी उपलब्ध असलेल्या प्रॉपर्टीची माहिती असायला हवी. यासाठी आपल्याला आपल्या परिसरात आपली चांगली ओळख निर्माण करणे गरजेचे आहे. तसेच आपण ब्रोकरेजचे काम करतो हे त्या विभागातील लोकांना माहीत असले पाहिजे, तरच लोक स्वतःहून तुम्हाला त्यांच्याजवळ असलेली खरेदी आणि विक्रीसाठी उपलब्ध असलेली प्रॉपर्टीची माहिती देतील. तुमच्याजवळ जर एखाद्या प्रॉपर्टीची माहिती आली तर मिळालेली माहिती खरी आहे की खोटी, या संबंधीतील कागदपत्रे बरोबर आहेत का, तसेच विक्री करणारा व्यक्तीच त्या प्रॉपर्टीचा ओनर म्हणजे मालक आहे का, याची त्या प्रॉपर्टीवर जाऊन स्वतः खात्री करून घेणे गरजेचे आहे. जर तुम्हाला मिळालेली माहिती खोटी असेल व ती माहिती तुम्ही तशीच्या तशी कस्टमरला दिली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे योग्य ती खबरदारी घ्यावी. फ्लॅट असल्यास तो कोणत्या फ्लोअरवर आहे, तो फ्लॅट ज्या इमारतीमध्ये आहे ती इमारत किती जुनी आहे, त्या फ्लॅटची साईज किती आहे, किती बी एच के फ्लॅट आहे इत्यादी माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे.
ग्रुप बनविणे व सोशल मीडिया. तुमच्या परिसरात तुमच्याप्रमाणे इतरही काही ब्रोकर काम करत असतील, त्यांच्या संपर्कात राहा, त्यांचा तुम्हाला चांगला फायदा होईल. तुमच्याकडे प्रॉपर्टी उपलब्ध नसेल तर तुम्ही इतर जे ब्रोकर आहेत त्यांना विचारू शकता. तुम्हाला सोशल मीडियाशी कनेक्ट राहणे ही महत्त्वाचे आहे. WhatsApp app, broker group, market place, Facebook apps, O L X apps, Magic Brick property apps, ninety nine acre property apps असे इतर प्रॉपर्टी ॲप्ससुद्धा उपलब्ध आहेत, त्याची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. ऑफिस. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे नवीन व्यवसायासाठी सुरुवातीला तुम्हाला ऑफिसची आवश्यकता नाही, पण जर तुमचा व्यवसायात तुमचा चांगला जम बसला असेल आणि आता तुम्हाला वाटते की तुम्हाला एखाद्या ऑफिसची गरज आहे, तर तुम्ही ऑफिसचा सेटअप बसवू शकता. पण त्यावेळी तुम्हाला सर्व सरकारी कागदपत्रांची पूर्तता करणे गरजेचे असेल. आता आपल्या मराठी बांधवांनी जास्तीत जास्त या व्यवसायात यायला हवे, यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्या महाराष्ट्रात सध्या बांधकाम व्यवसाय खूप तेजीत वाढत आहे, त्यामुळे आपल्या मराठी बांधवांसाठी यात खूप मोठा स्कोप आहे. त्यामुळे यात असलेल्या संधीचा मराठी बांधवांनी फायदा घ्यायला हवा. आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मराठी बांधवांची आर्थिक प्रगती व्हावी हाच आमचा प्रयत्न आहे व असाच आम्ही तो करत राहणार. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत राहा आमचा मराठी चॅनल.